भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी गुजरातच्या सुरतमध्ये केलेले एक भाषण सध्या चर्चेचा आणि महाराष्ट्रात प्रचंड वादाचा विषय ठरत आहे. सी आर पाटील यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जातीबाबत गंभीर दावा केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार होते हे सांगायला मला आनंद होत आहे, असे वादग्रस्त विधान सी आर पाटील यांनी केल्यानंतर त्यावर महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून देखील पाटील यांच्या छत्रपती शिवाजी महाराजबाबतच्या विधानाचा समाचार घेण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचे मंत्री पाटील हे गुजरातमध्ये एका जाहीर सभेत बोलत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केले. सरदार वल्लभभाई पटेल यांना संपूर्ण देशाला एकत्र आणण्याचे श्रेय द्यायला हवे. सरदार पटेल हे पाटीदार समाजाचे व्यक्ती होते. समाजात कोणीही उपाशी राहू नये याची काळजी पाटीदार समाजाकडून घेतली जाते, त्यालाच पाटीदार म्हणतात. मला हे सांगायला आनंद होतो की छत्रपती शिवाजी महाराज हे देखील पाटीदार होते. त्यांनी हिंदू समाजाची स्थापना करण्याचा पूर्ण प्रयत्न यशस्वीपणे केला, असे वादग्रस्त विधान मंत्री सी आर पाटील यांनी केले. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याचा या विधानाचा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार व मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी समाचार घेतला आहे. मी त्यांचे भाषण ऐकले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना गुजराती करण्याचा प्रयत्न सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे, मराठा समाजाचे राजे आहेत. त्यांनी सुरत लुटली, याचा तुम्ही अशा प्रकारे सूड घेऊ नका, असे संजय राऊत म्हणाले. ते पुढे म्हणाले की हा महाराष्ट्राचा मराठी समाजाचा मोठा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहे. भारतीय जनता पक्षाने अनेक युगपुरुष पळवण्याचा प्रयत्न केला. नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार पटेल, रवींद्रनाथ टागोर यांना पळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. शेवटी आता ते छत्रपती शिवाजी महाराजांना गुजरातला पळवण्याचा प्रयत्न करत आहे. माझे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आव्हान आहे, तुम्ही शिवाजी महाराजांना जात लावू नका, ते विश्वपुरुष होते. आधी अरबी समुद्रातले स्मारक पूर्ण करा, मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जातीवर बोला. हा विषय आता काढण्याचे कारण काय? महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला डिवचवण्याचा हा पूर्णपणे प्रयत्न आहे, असेही संजय राऊत माध्यमांसमोर म्हणाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.